तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरातून बऱ्हाणपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर निष्काळजीपणे वाहन चालवून गतिरोधकावर आदळल्याने एका दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना 17 ऑक्टोबरच्या रात्री 11:30 वाजेदरम्यान घडली. शुभम नामदेव हांडे, वय 23 वर्ष, राहणार जामोद असे या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. हा युवक बुरहानपूरकडून आपल्या MH 28 BZ 7406 या पल्सर कंपनीच्या दुचाकीने जळगाव जामोद शहराकडे येत होता. दरम्यान रस्त्यावरील आदर्श धाब्याजवळ समोर आलेल्या गतिरोधकावर त्याची दुचाकी जोरात आदळल्याने गाडीवरून पडून डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी मारुती भिकू हांडे यांनी जळगाव जामोद पोलिसांना दिलेल्या फिर्यादीवरून स्वतःच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या मृतक शुभम नामदेव हांडे यांच्याविरुद्ध कायमी अपराध क्रमांक 488 2025 कलम 281, 106(1) BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटेसह police head constable Sanjay Verudkar यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.